अब ये करके दिखाओ जरा. आराम से करो, कोई ये नहीं है इसमें. ऐसे
8,
हम्म.
पोरगी येड्यावानी वांगे आणते आणि फिरते, वांगे आणते आणि फिरते.
खा की मग.
काय काय दिसते चांगलं. खायला नाही मरायला गार. काय घालतं येडं. त्याला वांग्याशिवाय काय धंदाच नाही वांग्याला.
10,
हाँ, इसमें जीरो कहाँ पे आएगा और वन कहाँ पे? देखो, जीरो लिखो.
1,
हाँ, अभी वन. अभी 9 एंड 1 कितना? फिर से 10 आएगा, ठीक है. तो उसमें अभी वन ऐड करना है, तो कितना आएगा? देखो जरा, ट्राई करो. 10 के बाद क्या आता है? 10 में बस ये ऐड करना है अपना.
11,
11 ना, हाँ, 11 लिखो फिर. हाँ, बराबर है. हाँ, सेम सेम ऐसे ही करना है सब सबका.
5, 6. दादा, इसमें दो ही ऐड करना है.
हाँ, इसमें भी देखो ना, 4 प्लस 6 कितना आता है? फोर फिंगर है, सिक्स ऐड करो उसमें, सिक्स सिक्स फिंगर ऐड करो उसमें. हाँ, करो 5.
5, 6, 7, 8, 9, 10.
10. हाँ.
4, 5, 6, 7, 8.
हम्म.
इधर है.
एट है ना, एट फिंगर ऐड करो फिर थ्री में. हम्म.
4, 5, 6, 7, 8, 9, 10.
8. 10. एट फिंगर ऐड नहीं की, सेवन फिंगर ऐड की तुमने. एट फिंगर ऐड करनी है, फिर से करो. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11,
11 11. 11 नहीं है, 11 में अभी ऊपर एक भी है ना, तो उसको भी ऐड करो एक को. हाँ, वन को ऐड करो. 11 में वन.
12,
हाँ, 11 के बाद क्या आता है? वन.
12.
दादा, ये कैसे कर?
ये भी वही सेम नाइन फिंगर, नाइन है ना, तो नाइन में नाइन फिंगर ऐड करो, देखो कितना आता है.
9,
हम्म. देखो ना कितना आता है.
10, 11, 12, 13, 14,
हम्म. 10.
10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18.
18, राइट.
इधर नहीं.
नहीं, वो हाँ, अभी एट कहाँ पे?
इधर नहीं.
हाँ, बराबर.
फिर से ऐसे गिनेंगे.
हम्म. हाँ, वैसे ही सेम.
10, 11.
18 ही आएगा. 18 में प्लस सिर्फ वन वन ऐड करना है. नहीं, वन ऐड करना है.
ये क्या है?
आयफोन घेऊ का?
काय?
आयफोन.
आता हा ना आईचा फोन घेऊस तोवर.
काय?
आयफोन घेऊ का?
इकडे येते.
हा ना, आता आम्हाला सगळ्यालाच हाणतो.
इकडे इकडे येते इकडे.
नाही, पहिलं हाणून घे.
हा.
म्हणलं सगळ्यालाच हाण, आयफोन घेऊ का काय बाई?
इकडं बघते या.
जा मग मी बोलवती.
या.
जा, आईचा फोन दोन थापड्या लावल्या का नाही, आईचा फोन पण होतोय.
ये इकडं. हम्म.
हाय का नाही ग?
हम्म.
मार खायचा आहे का तुला?
हं, मलाच मार खायचा आहे ना.
मरायचंय तुला, जिवंत नाही राहायचं.
मला नाही जिवंत राहायचं, मरायचंय मला.
कोणाला?
मला. गाण्या म्हणतोय मरायचंय का तुला, जिवंत राहायचंच नाही का?
गुरळाचं औषध आणलंय.
आधी म्हणजे का?
अय मम्मी, मी नाही म्हणली, गाण्या म्हणतोय तसं, तुला मरायचंय का, जिवंत राहायचंय का नाही राहायचंय?
का?
का तर मी म्हणलं दोन झापड्या खा म्हणून आयफोनच.
तुला भांडणं लावायचं कसं काय येतं ग? तुला भांडणं कसं काय लावायचं?
कोणा कोणाला मारायचंय मला सांगा.
अगं मला मरायचंच नाही.
मैंने बोला कि क्यों ऐसा कुछ नहीं ना बोला मैंने कुछ.
ए झूठी क्यों बोलती है रे?
क्यों सच बोलती है ना?
हाँ,
सच सच है ना, मैंने कुछ नहीं ना कहा ऐसे.
काय
दादा की सुनती है वो.
म्हणून आता दिसतं का त्याला गोड्या?
नाही दिसत गुड्या, छान दिसतंय.
नो, रुक रुक अभी माइनस में करेंगे.
दिसतंय का? आता हे लावते खाली लावते त्याला मणी आणि कुंदन ते.
नाही दिसत, बेस्टच. मला वाटलं गाण्याला मनी लावते का काय आता.
नाही ना असं.
अरे अरे अरे, लाज वाटू दे थोडी.
हा.
<laughs> तुला लाज वाटली नाही का मला बोलताना रे?
काय बोलते?
मला म्हणतोय तुला जिवंत राहायचंय का मरायचंय?
ए ए, काय म्हणला तो?
जिवंत राहायचंय का मरायचंय म्हणतोय मला.
अभी.
विचारायचं नाही का?
जीव काय माझा वर आला नाही. मी ना मराय जन्म नाही घेतलेला.
मग घे ना जन्म मरायला.
मरायला नाही ना घ्यायचा.
फायदा पण नाही ना.
मी घेतलाच नाही मरायला जन्म.
म्हणजे तुझा फायदाच नाही ना.
का लय मार खायची.
फायदा असता तर ठीक होतं ना.
चिऊ, दादा बोला ना. सच्ची बता, एकदम सच्ची.
नाही ना बोला.
गाणं आपलं एक गाणं म्हण रे चांगलं.
दे का?
काय?
गाणं म्हण एक चांगलं.
हा, गाणं म्हण.
ते तुला बनवलं.
तुला तुलाच बनवून ठेव.
तुला म्हणजे तुलाच बनवलंय तुझ्या बायकोला. तुझी पोरं बिरं नाही का? आजीने बनवलं, आजीने बनवलंय, आजीने बनवलंय.
बनवलंय आजीनं बनवलं. आजी आज आहे तर उद्या नाही म्हणून देते तुम्हाला बनवून. तिच्या कोणाच्या शॉपचे.
ते बड बड बडबड जा तिकडे बाहेर तू.
जा म्हणला तुला मम्मी.
त्याला थप्पड लावेल चांगली जोरात तिथं डोकं जागेवर.
लाव तर पहिली. ओ मारतोय मम्मी.
ए,
ते बावडाच्या नादी लागते, काय पण ते बोलन, काय पण ऐकशील.
तू डोक्यात घालेल.
अई देवा, मारून सुद्धा.
मी बाळाला शिकवतोय काय?
हं?
बाळाला शिकवतोय मी.
मग मग कसं शिकवतो?
अगं बाई सज्जन.
इसको सॉल्व करो तो अभी ये क्या करना है हमें? माइनस करना है इसमें सब, है ना? मतलब कट करना है. देखो एक बार आता है क्या?
आपलं गाणं चालू आहे तिकडं.
दूसरा करू मी.
मग म्हणे गाणं म्हण.
हा.
कालचं गाणं म्हण.
तू म्हण की.
म्हण रे, म्हण रे.
आ रहा है क्या? नहीं आ रहा है?
म्हण गे भाऊ, भाऊ, बघा बघा लय भाऊ कोण भाऊ.
iPhone, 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 iPhone
बघ आता आयफोनच करतोय मम्मी.
plus.
iPhone.
हा.
Bye bye bye. iPhone.
लयच बाय बाय झालंय.
आता काय त्याला बोलायचं, काय सांगायचं?
काय सांगू नको, जा इथून.
जायचं. हा का?
आताच्या आता जा म्हणला.
का रे?
मार खायचं.
हं? चू दादा करू का हे?
केस धरावं लागतील आता. म्हणजे केस कापतात की काय आता आले दुपारी.
त्यांच्या नवऱ्याने खरंच केस कापलेत.
हा या नाही
आता मी काय करू त्याच्या नवऱ्याने कापले.
ए सुन ना चिऊ, छोटे अंकल ने केस कापे क्या?
बदले या.
वा हिंदी तुझी.
कट डाले क्या? कट डाले?
त्या बेसिंग मध्ये जाऊन जीव दे.
<laughs> बेसिंग मध्ये जेवू देऊ.
इथंच बेकार तुम्ही शिकवतो.
या ना, या.
नाही, पाणी गेलं. ते मोटर खराब झाली ना.
मम्मी. या ना, या ना, आत या ना.
नाही रे.
सामान जमू शकत.
हा
सामान आहे हातामध्ये.
या या.
मला उचलायचं नाही.
हा, मी उचलते ना.
नाही लागेल उचलून. अजून एक भरू का?
हा, भरा एक.
मला एक नाही पण मला बाटल्या नाही.
एक
हा, ते आणते.
8 में 8 माइनस
तिथं नुसतं बसलेलं पाणी
नाही, ते आहे आपल्याकडे खाली.
माइनस होगा. 8 में 8 माइनस कितना आएगा?
आपल्या आंटीवानीच आवाज आहे का नाही रे?
ते गरम पाणी
आंटी अशीच हसायची.
0.
उकळून ठेवते पाणी.
0 0
नाही, एक आता एक
आज जर
0 0.
झाली, एक आणून देत.
स्वयंपाक काय झालं?
स्वयंपाक केला, ते होता भरलेला फिल्टर मध्ये, ते खाली केलं.
हा तुझ्या मम्मी म्हणते की.
हा, ते खाली केलं ना, खाली मग आता स्वयंपाकाला वापरलं.
अरे वाह, क्यों आता है तुम्हें, कोई टेंशन ही नहीं है.
नाही आणून द्या मला.
आज गणेश मग्न आहे सध्या गावचीचा अभ्यास घेण्यामध्ये.
नाव तर नीट घे.
काय प्रॉब्लेम म्हणजे?
मी गाणं लावणार आहे तुला लय मारू. हाँ, इधर बैठो. हाँ, बैठो इधर.
लाव की मग गाणं लाव, काय लावायचं ते लाव.
इसमें क्या है? इधर
चो नीचे टोस्ट आहे ना.
इधर बोल, तुम्हें कोई प्रॉब्लम है क्या? बोल उसको, तुम्हें कोई प्रॉब्लम है क्या? तुम बैठे ना ऊपर, तुम्हारे बूट को प्रॉब्लम है क्या? तुम्हें उसको बोल, तुम्हें बूट ठीक से टेकना भी नहीं आता.
गप खाजाळ्या. चला बाबा, 7 वाजत आलेले आहेत.
मग जा तुझ्या घरी, घरी निघ.
काय रे?
7 वाजता आले, तुझ्या घरी पाठव तुला.
घरीच जायचं. बघ मम्मी कसा बोलतोय.
दोन दोन टावेल तुला कशाला लागतं रे? होय,
दोन आहे.
खाली लावायला.
काय
दोन दोन टावेल.
दोन
विचार कर ना मम्मी.
हं?
वो टेक्स्ट बुक लाई तुमने? देखो तो.
बघ बाळ किती रडते.
ते तुझ्यामुळे रडतंय.
दिवसांदिवस आवाज वाढतोय बरं का त्याचा.
गणेश, जरा कॉमेडी करून जाऊ दे. व्हिडिओ
ए
म्हणून झाडू आला, डोक्यात उभा घालेल.
जा तिकडे.
हा, आवाज.
बघ की दादागिरी करतोय सगळ्यावर.
तुला मरायचंय का?
हा मम्मी, हा बघ आता परत म्हणला तुला मारायचंय का?
कोणाला मारायचं?
आणखी एक झापड.
कोणाला मारायचं? कोणाला?
तिला मारायचंय ना, तिला दे की औषध आणून.
हा हा, मी काही मरायसाठी जीव जन्म घेतलाय काय?
सॅनिटायझर देऊ का? फायदा काय तुझा जगून?
फायदा म्हणजे?
काम करते.
हा, करते की काम डोक्याला वाढवते
मग काय, बघ की दिवसभर काम करती.
काय वाढव?
टकले को लगाना.
जो तू शिकते का खेळते?
खेळत बसली.
सब चालू है हमारा, पढ़ाई भी चालू है ना,
हं?
खेलना भी चालू है, पढ़ाई भी चालू है, सब चालू है.
तभी मजे आते हैं ना. क्यों
हाँ, तभी मजा आता है.
Number from 21 to 50. अरे ये का है?
50. अरे
10 1.
10 2 10 3.
भांडे घासते बाई.
घास की मग बाई.
चालून लय पाय दुखायला तरी सुद्धा
मला पण लय कंटाळा आला. एक बॅग मारणार होती, एक बॅग मारली नाही. ओंकार म्हणला चल दे घरी, मग आले घरी.
पाय दुखायला लागले.
आज जॉब दिले चांपरचे. स्टॅपलर ओपन होते का काय काय माहिती, त्या माणसाच्या हातालाच कापली.
अरे मग
लागलं ना त्याच्या हाताला, लय रक्त लागलं.
व्यवस्थित लावायला
व्यवस्थितच लावली होती मी.
वांगी डोक्यात घालावं तुमच्या.
तुझ्या का घाल मग.
तर ती वांगीच खाते.
मी घालू का डोक्यात?
ते जसं काय जनावराचं गवत आहे. वांग्याचंच डोके चालले वांगेच.
जनावराचं गवत. वांगीच वांगीच.
नुसती वांगी खाते जनावर एक प्रकारचे.
काय करायचं? अरे ती काय म्हणतेस? बिट्या गट्ट्या आला वाटतं खेळाय. चलो बाय सर्वांना.
तेच.